मुळात असं आहे का विम्याचा जो दवाखाना आहे जो आपला दक्षिण नागपुरात आहे आणि तिथे जे राज्याचे जे कामगार आहे, प्रायव्हेट असो सरकारी असो, या कर्मचाऱ्यांकरता ते हॉस्पिटल आहे. खऱ्या अर्थानं कंपन्या रेग्युलर पैसे भरतात, कर्मचाऱ्यांचे पैसे भरतात, परंतु पैसे सगळे जमा करूनही ज्या सुविधा शासनाच्या माध्यमातून त्या कामगारांना दिल्या पाहिजे त्या शासन स्तरावर त्या बरोबर दिल्या जात नाही. त्याचबरोबर अशी स्थिती आहे तर तिथे जे पदं रिक्त आहे त्या रिक्त पदांकरता त्यांनी जे काही लोक घेतले आहेत ते कुठल्या कंपनीला हे देऊन टेंडर देऊन त्यांच्याकडून ते घेतले आहे. मुळात असं आहे की या संदर्भात तृतीय श्रेणी कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, त्याचबरोबर टेक्निशियन, MBBS doctor, म्हणजे जे जे ज्या ज्या विभागाचे प्रमुख आहे, 13 विभागापैकी 10 विभाग जे आहे त्या 10 विभागात ज्या भरत्या आहे ह्या रेग्युलर भरत्या नाही, तर ह्या भरत्या कुठल्या आहे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरलेल्या आहे या भरत्या. त्याच्यामुळे त्या लोकांमध्ये असलेलं किती प्रामाणिकपणा त्यांच्यात आहे, ते पगारासाठी काम करतात, त्यांना पगारही किती मिळतो कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळं ह्या कर्मचाऱ्यांकरता जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये रेग्युलर कर्मचारी असावे, जेणेकरून क्लास 4 क्लास 3 हे व्यवस्थित असावे, परिचारक रेग्युलर असावे, जेणेकरून त्या लोकांना कुठलाही त्रास सहन करावा लागणार नाही. तर ते लोक आपलं म्हणून सरकारी कर्मचारी म्हणून काम करतील आणि चांगली सेवा देतील सर्वसामान्य जनतेला, जे कर्मचाऱ्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना त्याच्यातनं त्यांचा फायदा होणार. फायदा कसला तर त्यांच्या सेवा सुरक्षित ते प्रॉपर करतील आणि त्याचमुळे औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा विषय आपण घेतला होता.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.